मराठी माणूस म्हटलं की आपसुकच काही गोष्टी आपआप मनात येतात किंवा तर ती मराठी माणसाची एक अगदी पक्की ओळखच आहे ना त्यांचं मराठी पण सिद्ध होतं ते या छोट्या छोट्या खास गोष्टींमधून अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज की असा आवाज कानावर पडला की जय हा शब्द आपसूक ज्याच्या मुखातून बाहेर पडतो तो म्हणजे मराठी माणूस किंवा वडापावचा घमघमाट पसरलेला असेल अशा परिसरात कितीही घाई गडबडीत असला तरी शणभर थांबतोच तो मराठी माणूस शर्मा आडनाव असणारं रोहितचं तोडकं मोडकं मराठी ऐकून ज्याचा ऊर अभिमानानं फुलून येतो तो मराठी माणूस अशाच या मराठी माणसाची ओळख असणाऱ्या या गोष्टी प्रत्येक मराठी माणसाच्या रोमारोमात भिनलेल्या असतात जगाच्या पाठीवर कुठेही जायचं ठरवलं मराठी मराठीपण तुम्ही जपलंच पाहिजे एक सचोटी एखाद्या मराठी व्यक्तीवर जगाच्या पाठीवरील कुठलीही व्यक्ती अगदी सहजपणे विश्वास ठेवू शकते याचं अगदी साधं आणि स्पष्ट कारण म्हणजे मराठी माणसाचा प्रामाणिक आणि सच्चा स्वभाव ससोटीनं वागणं प्रामाणिकपणे काम करणं आणि इमानदारीनं मिळणाऱ्या पैशांमधून सुखाचं जीवन जगणं ही मराठी माणसाची ओळख आहे ती जपून ठेवणं हे मराठी जणांचं कर्तव्य आहे दोन छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे त्यांच्याविषयी असलेला अभिमान आदर आणि सन्मानाची भावना ही प्रत्येक मराठी माणसाला आपसूकपणे लाभलेली देणगी आहे इतर अनेक गोष्टींवरून मतमतांतर मतभेद असणाऱ्या मराठी माणसांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एकसारख्या भावना आहे मराठी पण जपणारा माणूस महाराजांची तजबीर आपल्या मनात आणि आपल्या घरात नेहमीच ठेवतो तीन नत आणि स्त्रियांचा शृंगार पाचवारी ते नऊवारी असे साड्यांचे विविध प्रकार निरनिराये दागदागिने आणि त्यांच्यामुळे स्त्रियांचं जातीचं सौंदर्य सुद्धा अधिक खुलून दिसणं हे मराठमोया कुटुंबाच्या सणसमारंभांमध्ये मा नेहमीच पाहायला मिळतं या सगळ्यावर कडी करते ती म्हणजे मराठी चेहऱ्यावर खुलून दिसणारी नत जगाच्या पाठीवर कुठेही गेलो तरी महाराष्ट्राची संस्कृती तर जपायलाच हवी चार मराठी सण समारंभ हिंदू नवीन वर्षाचा पहिला दिवस असणारा गुढीपाडवा असो किंवा दिवाळी पहाट मराठमोळे सण समारंभ ही एक खास ओळख ठरते नव्या वर्षाची स्वागत यात्रा गणपती बाप्पाच्या मिरवणुका यामधून जपली जाणारी मराठी संस्कृती आपल्याला जगभरात अनेक ठिकाणी पोहोचलेली दिसते ती मराठी माणसांमुळे पाच काका मामा मावशी आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीचा आदर करणं मान ठेवणं ही आपल्याला लहानपणापासूनच मिळालेली शिकवणूक असते एखादा रिक्षा चालक असो किंवा बिल्डिंगचा वॉचमन रस्त्याच्या कडेला बसून भाजी विकणारी एखादी म्हातारी असो किंवा इतर कोणी आदरानं हाक मारण्याची आपली परंपरा आहे अशा व्यक्तींना आपण काका मामा मावशी अशा सख्या नात्यांच्या नावानं संबोधित करतो ही सवय सुद्धा जपायला असावी किंवा आपण नाही तर येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांनी सहा बासकाय भावा मित्रांना वेगवेगळी खास अशी टोपण नावं देणं आडनावांना हाक मारणं आणि महत्वाचं म्हणजे जवळच्या मित्रमैत्रिणींना भावा अशी हाक मारणं सुद्धा मराठी माणसांची ओळख आहे सात वडापाव आणि मिसळ मराठमोळ्या जेवणामध्ये अनेक पदार्थ तुम्हाला दिसतील अगदी पुरणपोळीपासून ते श्रीखंडापर्यंत विविध गोडधोड पदार्थ भजी कोथिंबीर वडी ओळूवडी असे काही चटकदार पदार्थ किंवा विशिष्ट ठिकाणांची खास येत असलेले इतरही अनेक पदार्थ या सगळ्यात मराठी माणूस दोन गोष्टी अगदी आवडीने आणि चवीने -चवी खातो त्या म्हणजे वडापाव आणि मिसळ पुणेरी कोल्हापुरी नाशिकची असे वेगवेगळे मिसळचे वेगवेगळे प्रकारे आपल्याला पाहायला मिळतात वडापाव म्हणजे तर मराठी माणसाचा जीवकी प्राण आठ चहा मराठी माणूस पक्का चहाबाज असतो असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही चहाला वेळ नसते पण वेळेला चहावाज असं मराठीत म्हटलं जातं ते उगाच म्हणून नाही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी दिवसातील कुठल्याही वेळी चहा पिण्याची सवय मात्र सोडू नका नऊ राष्ट्रप्रेम आपल्याला आपल्या राज्याबद्दल मराठी भाषेबद्दल जितकं प्रेम आणि आदर आहे तितकाच तो देशाबद्दल सुद्धा साधं एखादं भाषण संपल्यानंतर सुद्धा आपण जय महाराष्ट्र मान्या जय हिंद म्हणतो हे देखील त्याचंच उदाहरण दहा निसर्गप्रेम मराठी माणसांचं निसर्गप्रेम हा देखील एक चर्चेचा विषय ठरतो निसर्गाविषयी असलेली प्रेमाची भावना पक्ष्यांप्रती असलेलं प्रेम ही सुद्धा मराठी माणसाची ओळख आहेच की अकरा रंगभूमी मराठी माणूस म्हणजे नाट्यप्रेमी नाटक आणि कला यांची आवड आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली आहे त्यामुळेच रंगभूमी ही मराठी माणसाची कर्मभूमी सुद्धा बारा राजकारण आणि क्रिकेटवर चर्चा राजकारणात सक्रिय असणं आणि क्रिकेट खेळता येणं याहीपेक्षा अधिक महत्वाचं काय असेल तर या दोन्ही विषयांवरती भरभरून बोलता येणं घरच्यांसह कट्ट्यावर मित्रांसह आणि सोशल मीडियावर सगळीकडे या दोन्ही विषयांवरती चर्चा रंगतातच ना नाही का तेरा जगप्रसिद्ध मराठी व्यक्तींचं अभिमान क्रिकेटमधील सचिन तेंडुलकर असो की गानसम्राज्ञी लता मंगेशकर किंवा विज्ञानाच्या क्षेत्रात नाव मिळवणारे जयंत नाराईकर ज्यांनी आपल्या कामगिरीनं अवघ्या जगावर छाप पाडली त्या प्रत्येकाचा आपल्याला अभिमान वाटतो महाराष्ट्राची ओळख म्हणून जातात त्या याच व्यक्ती आपण जगाच्या पाठीवर कुठेही असलो तरी अशा मराठमोळ्या कीर्तिवंतांवर असलेलं आपलं प्रेम कधीही कमी होणार नाही अशाच वेगवेगळ्या वेग घडामोडी किस्से माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या बोलरे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद